हा, म्हणजे सरासरीपेक्षा अधिक सांगितलं, परंतु नेमकी सरासरी किती आहे ती प्रत्येक महिन्याची वेगळी आहे.
लक्षात ठेवा. आता शेतकऱ्यांना एक माहिती आहे की साधारण एक सेंटीमीटर पाऊस झाला म्हणजे एका पिकाची एक भरणी, एका पिकाची एका वेळची एक सिंचन, एक सेंटीमीटर.
हम्म. बर बर.
आता असं एक किंवा दोन सिंचन होणार आहे, त्यामुळे त्यांना ती पावसाच्या तीव्रतेचा अंदाज येतो, त्यामुळे ते घाबरण्याचं काम नाही आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि हा पाऊस विशेषतः दक्षिण महाराष्ट्रात, आणि मी तर असं म्हणेल खानदेश आणि नाशिकमध्ये पावसाचं प्रमाण एखाद्या दिवशी झाला तर किरकोळ पाऊस कमी आहे. खानदेश, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर पावसाची शक्यता कमी आहे, पण पाऊस होणार एक दिवस तर ती त्या ठिकाणी.
बर.
पण पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड आणि परभणीचा काही भाग, हिंगोलीचा काही भाग या ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
विशेषतः बीडमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे.
बरं.
ही ह्या ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यातील पावसाचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे पाऊस आहे, याच्यामध्ये काही ठिकाणी पाऊस होणार नाही, पण त्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील.
बरं.
किंवा इथे मी जे काही ठिकाणी म्हटलं एक ते दोन सेंटीमीटर पाऊस होणार आहे, त्याच्यावरून शेतकऱ्यांना अंदाज आलेला आहे किती पाऊस होणार आहे.
हम्म.
त्यामुळं घाबरण्यासारखं काही नाही असं मला वाटतं.
म्हणजे थोडक्यात हा पाऊस पिकांसाठी किंवा आपल्याला शेतीसाठी तसा पोषकच असेल.
नक्कीच लाभदायक पाऊस आहे हा.